हॅलो सर नमस्कार, नमस्कार बोला कसे आहे सर तुम्ही बोला काय काम होत अर्जंट आहे का अर्जंट आहे एक कापशीवरून चिखलगाव आणि कडे एक ट्रक येतोय त्याच्यामध्ये दहा ते बारा गोवंश आहेत त्या ट्रकावरती निळू पाटील लिहिलेला आहे आपल्या पोरांनी थांबवण्याचा था प्रयत्न केला पण ते थांबले नाही पोरांनी कशाला थांबवला कापशी मध्ये हात दिला होता पोरांनी माहिती पोरांनी कशाला थांबवला होता ना रणजीत नाही सर माहिती तर विचारावं लागेल ना हॅलो नाही विचारायचं ते तुम्हाला कोणी अधिकार दिलेला नाही सर अधिकार दिलाय संविधाना तुमचे लोक जात नाहीत ना सर पैसे खातात तुमचे लोक माझ्याकडे पुराव बोलायचं माझ्याकडे कारवाई करणार तुमच्या मध्ये किती स्लॉटरिंग चालू आहे माहिती आहे मा, का तुम्हाला मला सगळं माहिती आहे भाषा नाही सर तुमची बोलायची बोलायचा प्रश्न नाही भाषा नाही आहे मग तुम्ही तुम्ही का नाही करत कत्तलखान्यावरती कारवाई कुठे कत्तलखान्यावरती कारवाई नाही कर आम्हाला अधिकार आहे तुम्ही का तुमच्या मध्ये किती तुमच्या वेळेस शहरामध्ये किती कत्तलखाने सुरू आहेत सांगा मला तू मला सांगायचं नाही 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 तुम्ही भाषा वरिष्ठ विचारतील ठीक आहे ना मी जातो मला माझे वरिष्ठ विचार नाही नाही याचा अर्थ तुम्ही डोळे लावून घेतलाय सर असं नाही का ना डोळे तू मला सांगायचं मध्ये किती गोवंश कत्तल आहे तुम्हाला माहितीये का असं केवळ आम्ही तुमच्या लोकांना सांगितलं मी काय म्हणतो आम्हाला मी, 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 मी काय म्हणतो सर नहीं ही भाषा नाही तुमची ही भाषा आम्ही तुमची आरोपींसोबत नाही तुम्ही एखाद्या आरोपीसोबत वापरायची भाषा हे भाषा माझ्याशी वापरायची नाही सर मी सांगतोय तुम्हाला मी काय आरोपी नाही माझे काही दोन नंबर धंदे नाहीये मग माहिती द्यायची आणि बाजूला व्हायचं मी काय म्हणतो माहिती म्हणजे काय आमचं विचारणं काम आहे तुम्हाला जनता मालक आहे तुम्ही काय काय असं थोडी आहे हा तू मला विचारायचं काम नाही अधिकार आहे विचारायचा अधिकार आहे तुम्ही त्या खुर्चीवर बसले नाही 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 तर मी माझ्या वरिष्ठांना उत्तर लावलाय कायदा तुम्ही